सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. अत्यंत मुसळधार पाऊस, अगदी एवढे जोरात पाऊस आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. आज दिवसभर उन्हाचे एवढे उष्णता वाढले होते की आज संध्याकाळी आभाळ दिसत होता की पाऊस येणार, पण आता 11:30 वाजता एवढे मुसळधार पाऊस चालू झालेले आहे सोलापूरमध्ये की अत्यंत पावसाचे जोरात आता तुम्हाला दिसत आहे. आभाळसुद्धा ढगाचे वातावरण बघू शकता हो, आभाळसुद्धा चमकत आहे आणि पावसाचे तुम्ही वाढलेले परिणाम आता तुम्हाला दिसत आहे. एवढे मोठे पाऊस पडत आहे की सर्वीकडे पाणी पाणी झालेले आहे, सर्वीकडे पाणी पाणी झालेले आहे आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि वातावरण सगळीकडे थंड आणि वारा सोबत पाऊस चालू झालेला आहे. वारासुद्धा आहे आणि त्यामध्ये पाऊससुद्धा जोरात पडत आहे. त्यामुळे वातावरण एकदम थंड झालेले आपल्याला अनुभव येईल. आणि पाऊस तर एवढे मोठा आहे की पावसाचे पाण्याचे तुम्ही प्रेशर बघू शकता की सगळीकडे पाणीसुद्धा पसरलेले आहे, पाणी सगळीकडे पाणी आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आत्ता पावसाची सुरुवात म्हणजे एवढे मोठे पाऊस पडत आहे की आभाळाचे चमकसुद्धा तुम्हाला दिसणार. आभाळ आणि ढगाळ वातावरण मोठ्या प्रमाणात पसरलेले आहे. विजाचे कडकडाट वाजत आहे. वीजसुद्धा विजाचे कडकडाट तुम्हाला दिसून येईल. पाण्याची तीव्रता बघा, एवढे पाणी सगळीकडे पाणीच पाणी झालेले आहे. पाऊस अत्यंत जोरात आहे. पाऊस आता 11:30च्या सुमारास वाढलेले आहे. सोलापूरमध्ये अत्यंत मुसळधार पाऊस चालू आहे सध्याला. Satyavijay news, मल्लय्या स्वामी.